Good morning, hi, hello, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही कोल्हापूरमध्ये आहोत आणि आता सकाळचे वाजले सव्वा सात. तर आता सकाळी सकाळी जाऊन लवकर देवीचं दर्शन घेऊन येतो उन्हाच्या अगोदर पण, आणि सकाळी सकाळी तशी गर्दी थोडी कमी असेल त्यामुळं. आणि राज पण उठलाय आता. रात्री तो पण चांगला झोपला. मला तर टेन्शन होतं, एक तर जागा नवीन आहे, झोपतोय का नाही, पण काही नाही, दररोजच्या सारखा घरी झोपतो तसा व्यवस्थित झोपला. काही त्यांनी त्रास वगैरे नाही दिला. ट्रॅव्हलिंगमध्ये पण काही त्रास नाही दिला राजने काल. तर चला आता मस्त अशी कोल्हापूरमध्ये सकाळ झाली आहे, देवीच्या दर्शनाला जाऊ सकाळी सकाळी आणि मग तिथून कोणता डेस्टिनेशनला जायचं ठरतंय तर ते मी तुम्हाला तिथून सांगते. तर चला आधी आता आवरून घेते आणि मग दर्शनाला जाताना भेटते तुम्हाला.
आणि छान आवरून तयार झालोय, राज पण छान तयार झालाय. तर चला आता मंदिरामध्ये जाऊन येऊ, दर्शन घेऊन येऊ.
You said never let me go. You said never let me go. You said.
आणि इथे ऋषभ पण आलाय रेडी होऊन. तर आता काय इथं खाली रिसेप्शनला आलोय, तर आधी ब्रेकफास्ट करून घेऊ आणि मग नंतर मंदिरामध्ये जाऊ. तर इथं ब्रेकफास्टमध्ये आज बरेच आयटम होते. उपमा होता, त्यानंतरनं इडली होती, इथे सांबार आहे इडलीसाठी आणि हा मिसळचा रस्सा आहे. बाजूला तिथे बाउलमध्ये मिसळसाठी शेव वगैरे भरून ठेवली आहे. त्यानंतर इथं खोबऱ्याची चटणी आहे, कांदा लिंबू आहे, तिथं डब्यामध्ये ब्रेड आहेत सँडविचसाठी. त्यानंतरनं जाम पण आहे. इथं बाजूला चहा कॉफी आहे आणि वॉटरमेलन ज्यूस आहे आणि बनाना आहे. तर आता एवढे आहेत ब्रेकफास्टसाठी. तर चला आता ब्रेकफास्ट करून घेते आणि मग नंतरनं बोलते. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर ना मग मंदिरामध्ये निघालो दर्शनाला. राजला आणि ऋषभला त्या दोघांनी घेतलं आहे. मंदिर तिथून एक पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. हॉटेल बघतानाच तसे पाहिले होते की सकाळी परत जास्त अंतर नको लांब जायला, त्यामुळे पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. त्यामुळे आम्ही पायी चालतच चाललो होतो. आणि आता आतमध्ये तर मला वाटत नाही मोबाईल वगैरे कॅमेरा अलाउड असेल, पण जिथपर्यंत अलाउड आहे, जेवढ्या गोष्टी कॅप्चर करायला मला जमतील तर तेवढ्या नक्की घेण्याचा प्रयत्न करेल. जिथे कॅमेरा वगैरे अलाउड नाही तर त्या गोष्टी घ्यायला जमणार नाही. तर चला आता मंदिराच्या एरियामध्ये आलो आहे, तर आता आत आतमध्ये जाऊ.
आणि मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन आल्यानंतर ना आता इथे चेकआउट करायचं आहे. तर ते गाडीमध्ये बॅग वगैरे ठेवत आहेत आणि दहा सव्वा दहा साडेदहाचा टायमिंग झाला आहे. तर बाहेर ऊन आहे, त्यामुळं मग त्यांना राजला आणि ऋषभला घेऊन आम्ही इथेच बसलो वेटिंग एरियामध्ये आणि ते जे काही चेकआउटची प्रोसेस आहे तर ती कंप्लीट करतायत. आणि तिथून आता निघालो शाहू पॅलेसला, तो पण तिथून एक दहा मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आणि पॅलेस वगैरे पाहून बाहेर आलोत. आतमध्ये मोबाईल फोन अलाउड नव्हता. तर इथे बाजूलाच पन्हाळगडाची एक प्र प्रतिकृती बनवलेली होती. आणि हा जो शाहू पॅलेस आहे तर इथं खालच्या फ्लोअरवरती शाहू महाराजांचे जे काही हत्यार होते, त्यांचे कपडे होते किंवा त्यांनी केलेले जे काही
त्यांनी केलेल्या प्राण्यांची शिकार आहे.
तर ते सगळं जे खालच्या फ्लोअरवरती ठेवलेलं आहे आणि वरच्या फ्लोअरवरती त्यांचे जे वंशज आहेत तर ते राहतात. तर ही पॅलेसची अलीकडची बाजू आहे. तर इथे वरती सध्या बी जे पीचे खासदार संभाजीराजे भोसले तर ते इथं या अलीकडच्या साईडला राहतात पॅलेसच्या. आणि ही इकडची जी दिसती ही फ्रंट बाजू आहे प्लॅ पॅलेसची. तर इथे त्या राजगादीवरती जे बसलेले आहेत त्या संभाजी महाराजांचे वडील, त्यांचं नाव पण शाहू महाराजच आहे, तर ते या अलीकडच्या फ्रंट बाजूला राहतात. आणि हे समोरचं जे गेट दिसतंय खाली. तर ते त्यांचं एंट्रीचं गेट आहे महाराजांचं त्या त्यांना. आणि हा समोरचा व्ह्यू आहे पॅलेसचा. आणि संध्याकाळी सहा साडेसहा वाजता पॅलेस बंद होतं, मग ते बाहेर येतात. दिवसभर सगळे पर्यटक वगैरे असतात, त्यामुळं दिवसा शक्यतो नाही बाहेर येत. आणि या भोसले घराण्याच्या दोन गाद्या आहेत, एक साताऱ्याला आहे आणि एक कोल्हापूरला आहे. तर सध्या कोल्हापूरच्या गादीवरती बसलेले जे काही दुसरे शाहू महाराज आहेत, तर ही जी सध्याची पिढी आहे तर ही छत्रपती शिवाजी महाराजांची पंधरावी पिढी आहे आणि शाहू महाराजांची सातवी पिढी आहे. आणि मग तिथून निघाल्यानंतर ना कोल्हापूरमध्ये कोल्हापूर चप्पल घ्यायची होती, तर हे बघत होते राजला, आदिराजला आणि अन्वयला या तिघांसाठी कोल्हापुरी चप्पल बघत होते. मी गाडीतून गाडीतच बसले होते, गाडीतून खाली नाही उतरले कारण राज झोपायला लागला होता, त्यामुळं मग ते जाऊन बघत होते त्यांच्या तिघांसाठी. आणि आता इथून सरळ तारकर्लीला जाणार होतो. साधारण एकशे वीस ते तीस किलोमीटरचं अंतर होतं कोल्हापूर ते तारकर्ली. तर आता तिकडे निघालो आहोत तारकर्लीला. आजचा दुसऱ्या दिवसाचा मुक्काम जो आहे तर तो तारकर्लीमध्ये असेल. आणि थोडंसं पुढं आल्यानंतर ना राज आणि ऋषभ दोघं पण झोपी गेले. आणि दुपारी दोन अडीचच्या दरम्यान इथे एका हॉटेलवरती जेवण करायला थांबलो होतो. हे सगळं नारळाचे झाडं, लाल माती पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल की कोकणामध्ये एंटर झालेलो आहोत. आणि इथून तारकर्लीचं जे डिस्टन्स आहे तर ते पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे. तर इथे एका ठिकाणी थांबलो होतो आणि हे हॉटेल इतकं छान होतं. बाजूने सगळी ग्रीनरी होती, सगळं शेत होतं आणि शेतामध्ये ते एकटंच हॉटेल होतं आणि इतकं छान व्ह्यू होता, सगळे लॉन वगैरे, लाल माती आणि जेवणासाठी पण बाहेर पण बसायला स अरेंज केलेलं होतं. तर आम्ही दोघी गाडीतच बसलो होतो कारण हे दोघंजण झोपेतून उठले नव्हते. त्यामुळं मग यांना म्हटलं तुम्ही पुढे जाऊन ऑर्डर वगैरे द्या, तोपर्यंत हे उठतायत, मग आम्ही येतो. तर आता हे दोघं पण उठलेले आहेत, ते गेले जेवण करायला, त्यांचं जवळपास जेवण होत आलेलं असेल. तर चला आता आतमध्ये जाऊ हॉटेलमध्ये. आणि बघा किती छान व्ह्यू आहे. मला तर इतकं हे हॉटेल आणि हा बाजूचा व्ह्यू आवडला होता ना. आणि आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर ना राजसाठी आणि ऋषभसाठी इथं खायला बनवत होतो. घरून येताना बऱ्यापैकी सगळं सामान घेऊन आलं होतं, गॅस पण आणलं होतं, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. तर त्यासाठीच इथं बनवत होतो. राज बऱ्यापैकी बाहेरचं वरचं खातो, पण ऋषभ अजून छोटा आहे तर तो नाही एवढं खात. आणि हे दोघंजण त्यांना घेऊन इथं बसले होते लॉनमध्ये. तर ऋषभसाठी इथं उपमा बनवलं होतं रुपालीने आणि राजसाठी मी इथं फोडणीच्या शेवया बनवल्या होत्या.
आणि त्या दोघांना खायला भरवत होतं तोपर्यंत इथं दूध पण होतं, तर ते पण गरम करायला ठेवलं. कोल्हापूरवरून येतानाच दुधाचे पाऊच आणले होते, तर ते पण इथं ठेवले. आणि मग सगळं आवरल्यानंतर ना मग परत निघालो तारकर्लीला. आणि हा जो दिसतोय तर हा आहे आंबोली घाट. आणि आता फायनली लोकेशनवरती पोहोचलो आहेत. रात्रीचे सात साडेसात आठ वाजले आहेत. तर हा आहे रात्रीचा सी व्ह्यू. आणि आता इथं हॉटेल वगैरे बघतो. आणि आजचा व्हिडिओ पण आता इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.